हॅलो स्टुडंट, Prerna EDUCATIONमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामे. सर्वनामांना इंग्रजीमध्ये प्रोनाऊन्स असे म्हणतात. प्रोनाऊन म्हणजे काय, तर नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दांना प्रोनाऊन असे म्हणतात. त्याचेच कोणकोणते प्रकार आहे आणि किती प्रोनाऊन आहे ते आपण आता बघणार आहोत. काही प्रोनाऊन हे एकवचनी म्हणजे सिंग्युलर असतात, तर काही प्रोनाऊन हे अनेकवचनी म्हणजे प्लुरल असतात. तर आपण बघणार आहोत एकवचनी म्हणजे सिंग्युलर प्रोनाऊन्स. I म्हणजे मी, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. आता आपण बघणार आहोत प्लुरल म्हणजे अनेकवचनी प्रोनाऊन. अनेकवचनी प्रोनाऊन प्रोनाऊन्समध्ये वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तुम्ही, दे म्हणजे ते. यू हे असं प्रोनाऊन आहे जे एकवचनीसुद्धा आहे आणि अनेकवचनीसुद्धा आहे. आता आपण बघणार आहोत सर्वनामांच्या विभक्ती म्हणजेच प्रोनाऊन केस. I मी, मी मला, माय माझे, माईन माझे. वी आम्ही, अस आम्हाला, अवर आमचे, अवर्स आमचे. You Tu, you तुला, युवर तुझे तुमचे, युवर्स तुझे तुमचे. ही तो, हिम त्याला, हिज त्याचे, हिज त्याचे. शी ती, हर तिला, हर तिचे, हर्स तिचे. इट ते, इट त्याला, इट्स त्याचे, इट्स त्याचे. दे ते, देम त्यांना, देअर त्यांचे, देअर्स त्यांचे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रोनाऊनच्या आधारे सेंटेन्स कशा प्रकारची बनतात आणि त्यांचा सेंटेन्समध्ये म्हणजे वाक्यामध्ये कसा उपयोग करतात ते बघूया. जसं की आय. विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रकारे प्रोनाऊनचा वाक्यामध्ये कसा उपयोग करतात ते आपण बघूया. I am a teacher, मी शिक्षक आहे. We are teachers, आम्ही शिक्षक आहोत. You are teachers, तुम्ही शिक्षक आहात. He is a doctor, तो डॉक्टर आहे. She is a nurse, ती नर्स आहे. It is a baby, ते बाळ आहे. They are teachers, ते शिक्षक आहेत. त्याचप्रमाणे Raj called me, राजने मला बोलवले. Raj called us, राजने आम्हाला बोलावले. Raj called you, राजने तुला बोलावले. Raj called him, राजने त्याला बोलावले. Raj called her, राजने तिला बोलावले. Raj called it, राजने त्याला बोलावले. Raj called them, राजने त्यांना बोलावले.
त्याचप्रमाणे This is my pen. हा माझा पेन आहे. This is our pen. हा आमचा पेन आहे. This is your pen. हा तुझा पेन आहे. This is his pen. हा त्याचा पेन आहे. This is her pen. हा तिचा पेन आहे. This is its bottle. ही त्याची बॉटल आहे. This is their pen. हा त्यांचा पेन आहे. त्याचप्रकारे This pen is mine. हा पेन माझा आहे. This pen is ours. हा पेन आमचा आहे. This pen is yours. हा पेन तुझा आहे. This pen is his. हा पेन त्याचा आहे. This pen is hers. हा पेन तिचा आहे. This bottle is its. He bottle त्याची आहे. This pen is theirs. हा पेन त्यांचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रोनाऊन्स केस आपण आज शिकलेलो आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.